नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सहा फेब्रुवारी गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. पदे वर खाली होत असतात, परंतु या राज्यात लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही माझी ओळख निर्माण झाली आहे. ही ओळख आणि पद हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदापेक्षा मोठे आहे, असे विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आपली ladakibahin योजना यशस्वी झाली. विधानसभा निवडणुकीत विरोधकांचे डिपॉझिट जप्त झाले आणि महायुतीचे सरकार बहुमताने निवडून आले. आमच्या लाडक्या बहिणींची योजना कधीही बंद होऊ देणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सहकार्य मिळत आहे. केंद्रीय अर्थसंकल्प राज्यासाठी फायद्याचा आहे. हा अर्थसंकल्प विकसित भारताकडे वाटचाल करणारे आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य परिवहन महामंडळाने सव्वीस जानेवारीला तिकीट दरात पंधरा टक्के वाढ केल्यानंतर आता एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मोफत प्रवास पास देण्याचा निर्णय घेतला आहे. वर्षभरात चार महिन्यांचा पासवर कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना राज्यात कुठेही प्रवास करता येणार आहे. मुख्यतः आजपर्यंत वर्षभरात दोन महिन्यांचा फॅमिली पास कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांना दिला जात होता. मात्र आता वर्षभरात चार महिन्यांचा फॅमिली पास कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मिळणार असल्याची माहिती महामंडळाचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर यांनी दिली आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील उद्योगाला चालना देण्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. यापुढे शेतजमिनीच्या औद्योगिक वापरासाठी बिगर शेती परवानगीची अट रद्द करण्यात आली आहे. याकरिता महाराष्ट्र जमीन महसूल संहितेत बदल करण्यात येणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. याबाबतचे परिपत्रकही जारी करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या सहा महिन्यांमध्ये इलेक्ट्रिक, पेट्रोल आणि डिझेल वाहनांची किंमत सारखी असेल, अशी माहिती केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. तसेच देशातील सर्व वाहन उत्पादक कंपन्या शंभर टक्के इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या बाजारात आणत आहेत. या गाड्यांद्वारे कुठलेही प्रदूषण होत नाही. तसेच या गाड्या साठ टक्के ऊर्जा निर्माण करतील. आता अनेक लोकांना इलेक्ट्रिक गाडी मिळवण्यासाठी वाट बघावी लागते, असेही गडकरी म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सामाजिक न्याय विभागाची वसतिगृहे, शाळांमधील स्वच्छता, विद्यार्थ्यांना देण्यात येणारे भोजन याविषयीची पडताळणी करण्यासाठी सामाजिक न्यायमंत्री, सचिव आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अचानक भेटी देऊन पाहणी करावी. त्यासाठी विभागात गुणवत्ता नियंत्रण पथक स्थापन करावे. विशेष सहाय्याच्या सर्व योजनांचा लाभ शंभर टक्के थेट बँक खात्यात जमा होईल याची दक्षता घ्यावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून राज्यात अभिनव उपक्रम प्रयोगाद्वारे डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यावे. भविष्यकालीन धोरणांवर अधिक लक्ष केंद्रित करून विद्यार्थी गळतीचे प्रमाण कमी करण्यासाठी विभागाने अधिक जोमाने काम करावे आणि त्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत.